मला वाटलं करावं असं म्हणून मी करतोय. आपण नवीन एरामध्ये आहे म्हणून डिजिटल सरस्वती. दसऱ्याच्या शुभेच्छा सगळ्यांना. जर बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. 1.1 मिलियन व्ह्यूज आहेत त्याला. ओळखलंस? जय बजरंग बली. जम. सुप्रभात, नमस्कार मित्रांनो, welcome to my vlog. तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या पूर्ण परिवाराकडून. आज ॲक्च्युली मला उठायला लेट यासाठी झालं कारण काल नवरात्रीचा लास्ट डे होता, मग रात्रभर तिकडे नाचत होते लोक आणि मग नंतर येता येता मग लेट झालं, मग परत एडिटिंग. सो उठलो होतो लवकर, एडिटिंग करत बसलेलो आणि आता मी चाललोय जिमला. जिम चालू आहे की नाही मला माहीत नाही, तर मेसेज तर नाही आलाय ग्रुपवर. सो मी आता जिमला चाललोय आणि हा एक फुल घेऊन जातोय. जर जिम नाही झालं तर ऍटलिस्ट पाया तरी पडून येईन मी. अरे माझी बेबी उठली आहे. हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
चेहरा हसरा. Happy Dussera, very good. हे बघ कशी हसली. पाया पडून तरी येऊया. ते आजोबा बघा एकटेच कसं गाणं बोलताय.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, चार वेद नाम उच्चारित नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. रामकृष्ण नाम सर्वादोष हरण, जगातील तारण हरी हरिनाम सार जिहाया नामाची उपमा त्या दैवाची कोण वाणी. ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ प्रेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी.
काका ऍक्च्युली हरिपाठ म्हणतायत. नवरात्री झाली,
नारायण हरी नारायण हरी, भुक्ती मुक्ती चारी घरी त्यांच्या हरिविना.
सगळे गेले, आज आमची देवी पण जाईल. जिम तर उघडी आहे पण कोणी आलेलं दिसत नाही. सो आता मी जातोय, बघूया. जय श्रीराम. सगळ्या लाईट लावल्या मी. पूजा करूया आपली साधी भोळी बाबळी पूजा करूया, कारण आता इथं सगळी सामग्री नाही. आणि मग थोडासा व्यायाम करूया. आज लेग्स आहे. एकच फुल आणलं मी, कारण मला इथे अलाउड आहे की नाही माहीत नाही, पण मला वाटलं करावं असं म्हणून मी करतोय. सध्या मी आता तेच ठेवतो वर.
असंच मला साथ द्या आणि अशीच माझी ताकद वाढवण्यात मदत करा. जय श्रीराम. सो आज रजिस्टरमध्ये पण बघितलं, आज कोणच नाही आलंय सकाळपासून. ऑब्व्हियसली दसरा आहे, लोक घरी टाइम स्पेंड करणार त्यांच्या फॅमिलीबरोबर आणि तिकडे साजरा करायचा प्रयत्न करणार. पण माझ्या मते ही पण जागा आहे जिकडे आपण रोज येतो, व्यायाम करतो, कसरत करतो. सो इथे पण येणं गरजेचं होतं. व्यायाम तर मी आता आलोय म्हणून करतोय, पण पूजन करणं गरजेचं आहे इकडे पण, असं मला वाटतं, आणि म्हणून मी आलो. सो आता इकडे पटपट थोडा व्यायाम करतो आणि मग घरी जातो. आंघोळ करून रेडी झालोय मी जिमवरून आल्यानंतर, आणि नाश्ता झाला, सगळं झालं. आता सगळेजण आता लागलेत दसऱ्याच्या पूजेला. पप्पा तिकडे हार विणतायत, मम्मी आता तिकडे सगळं मांडणार आहे, ते सगळं दाखवते. आणि प्रणिता पण काम करते आणि ओवी पण आमची तिकडे आतमध्ये साफसफाई चालू आहे. सो आता तुम्हाला दाखवतो सगळं. आपण नवीन एरामध्ये आहे म्हणून डिजिटल सरस्वती. मस्त. तर ते आंब्याच्या डाळ लावून घेतो इथे.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, कृष्ण हरी जय.
इथे पण आहे. चला, हे लागलं आणि हे सुद्धा. गणपती बाप्पा मोरया. कलर भरते. वा वा वा. अरे अरे अरे, पडले असते आता. एवढं
एकदम वाटते बघ किती.
एकदम वागतो किती. तर घरातली सगळी कामं झाली आहे. आता हे मोठा हार गाडीला आणि हे दोन छोटे हार आहेत, ते आता तिन्ही गाड्यांना घालून येतो. असं मला बघून असं वाटतंय ना, फुल दसरा मोड ऑन आहे आमचा. असं मला बघून चार लोकांच्या चेहऱ्यावर तर हसू येईलच आणि तेच मला पाहिजे. मी हार गाडीत ठेवलेत आणि आता बाकीच्या दोन गाड्या आणायच्यात, पण इथे आपले सगळे रिक्षा मंडळी सगळे गाड्या धुत आहेत, ते बघण्यासारखं आहे. नमस्कार का, दसऱ्याच्या शुभेच्छा सगळ्यांना. रॉकी भाय आपले, रॉकी भाय हो. हॅपी दसरा, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. कुठे झाले? <laughs> चला.
तर तिन्ही गाड्या माझ्या धुवून हार घालून रेडी आहेत. ही माझी लालपरी, ही माझी ब्लॅक स्टॉर्म आणि ही माझी ब्लॅक बीस्ट. माझी भरभराटी, प्रॉस्पेरिटी इन वन फ्रेम. झाले सगळ्या गाड्यांची पूजा. आता आज गोडधोडचं जेवण काय ते बघूया घरी जाऊन. या रिक्षावाल्यांमध्ये अजून एक लहान चिमुकला पण आलाय बघा, गाडी धुवायला, त्याची सायकल धुवायला. झाली धुवून? झाली का धुवून? हॅलो पाणी. <laughs> ओके, सो मी आता घरी आलोय, फ्रेश झालो परत. खूप दमायला झालं, पण इकडे वर येऊन आता परत एनर्जी आली मला, कारण तुम्हाला माहितीच आहे काल मी 3000 सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले म्हणून व्हिडिओ पोस्ट केला. पण तुम्हाला खरं सांगतो, कालपासून आजपर्यंत 500 सबस्क्रायबर्स अजून वाढलेत. सो आता लवकरच 4000 होतील असं मला वाटतंय. आणि त्यात अजून एक आनंदाची गोष्ट म्हणजे आमच्या ओवीचा व्हिडिओ 1 मिलियन क्रॉस केलाय. हे बघा, हा व्हिडिओ बघा इकडे ओवीचा आणि माझा, जर बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. 1.1 मिलियन व्ह्यूज आहेत त्याला, म्हणजे किती होतात? 11 लाख. हे बघा सबस्क्रायबर्स बघा किती आहेत, 3.59 ऑलरेडी कालपासून आजपर्यंत 500 सबस्क्रायबर्स वाढले. पण अजून असं पटकन पटकन ते रेड बटनवर क्लिक करा आणि सबस्क्रायबर्स वाढवा. आणि आता मी तुम्हाला माझ्या स्टारला भेटवतो. ये क्या बात आहे, कुठे चाललंय नटून तटून?
कन्यापूजन.
काय परत किती कन्यापूजन रे?
कन्यापूजन. टोटल मी 5 वेळा गेली आहे, 6वं आहे.
हे सहावं आहे. अरे या सेलिब्रिटी झाले यार तुम्ही.
आणि मग आज मानकडे पण जाणार आहे.
हो, एकदम सेलिब्रिटी झाले तुम्ही, सेलिब्रिटी. ॲटिट्यूड बस बरं, ॲटिट्यूड नाही करायचा, काय करायचं, हंबल राहायचं, कळलं? असं नमस्कार करा सगळ्यांना, दसऱ्याच्या शुभेच्छा द्या. एवढा छान दिसतोय तुम्हाला.
तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबाकडून दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि प्लीज सबस्क्राईब, ते लाल बटन दाबा.
हो, आजचा सिंपल मेनू आहे हे कुरड्या, बटाट्याची भाजी, हिरवा वाटाणा, चपाती.
वाटाणा हिरवा.
आज गोड नाही कारण आम्ही गोड खात नाही. आणि ओवी कुठे? ओवी कुठे? ओवी इकडे. ओवी कन्यापूजनला जेवणार आहेत तिकडे, म्हणून दोन घरी जायचंय, मग तिकडे पोटभर जेवणार म्हणून आमच्यावर जेवायला बसत नाही.
दोन घरी जायचं. हो. आणि नवीन टाईपची अशी ओढणी करून दिली.
आयला काय दसरा आहे तर आज एकदम मम्मी मॅक्सीवर.
मला कुठे बाहेर जायचंय का? मी बाहेर जात नाही.
हा, आम्ही आता बाहेर चाललोय.
हे बघ, हे बघ, नवीन टाईपचं असं ओढणी हे करून दिले बघ, अशी रेग्युलर वाली नाही.
छान आहे, छान आहे. ओवी कुठे गेली? समोर गेली.
तुम्ही बाहेर मानकडे गेले.
ओवी आता इकडे आली आहे तिच्या फ्रेंडच्या घरी कन्यापूजनसाठी. हे कन्यापूजन ही हो रे?
भाऊ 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 फ्रेंड नाही, भाऊ.
हा, भाऊ भाऊ, हा भाऊ भाऊ, हा भाऊच्या घरी.
अरे जेव्हा पहिले मग खेळा. और एक ब्लॉगर है यहाँ पे, क्या नाम है आपका?
झील.
झील. अरे वाह, very good Jheel. And this is energetic lady, क्या नाम है आपका? साच क्या?
साची.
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 अप्पा, हे काल दीदी पण दिसली होती ना?
हो, तुम्ही सगळे कन्या आहेत ना, आता तुमचं पूजन. वा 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 वा. पहिले नहीं, पहिले क्या करने का? सबस्क्राइब करने का. ओके,
मैं करूंगी सबस्क्राइब.
Thank you.
इसके अंदर नाखून के अंदर
छान छान छान.
आता तुझा पिझ्झा होता ना.
ए आशीर्वाद देते. क्या बोले?
गिफ्ट નહીં મળે.
गिफ्ट नहीं મળો क्या?
गिफ्ट નહીં મળે.
गिफ्ट, हा गिफ्ट નહીં મળે તમે.
તમને ગિફ્ટ નહીં મળે.
તને ગિફ્ટ નહીં મળે તો અહીંયા બેસી જા.
હા, અહીંયા બેસી જા.
બતાડું તને ગિફ્ટ બતાડું.
ના, આ શું છે?
સાચી
ગોળ ગોળ જલેબી.
સાચી એ સાચી. શું શું જોઈએ તને કે?
ઓય, प्लेट जेवढी भरलेली दिसते ना,
काय?
સમોસો આપું? બીજું ફાફડા, જલેબી,
बापरे,
आणि समोसा पण आहे.
एवढं जाईल तुम्हाला.
हो.
ફાફડા આપું? ફાફડો એક ખાઈશ? શું ખાઈશ? ખાલી સમોસો, પૂરી?
नाही.
कोण आलंय आमच्याकडे? कोणतरी पाहुणा आला. ये
ये देवी आली, देवी.
आमची बावली दे. ये आमची बावली कुठे घेऊन चालली?
दे बोलल्यावर देते.
दे दे. आले आले, घे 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 घे.
दे दे.
Hello, good evening. So आता आम्ही चाललोय दोघं बाजार घ्यायला. चला आता आम्ही दोघं चाललोय. सो आता आम्ही बोलतो गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की खाण्यापिण्याची अंबे मात की. सो आधी आम्ही चाललोय आमच्या जुन्या घरी, कारण मम्मीचं ते काय आलंय, डेबिट कार्ड, डेबिट कार्ड आलंय, डेबिट कार्ड.
बँकेचं लेटर.
आणि मग पप्पांना भजी पाहिजे आज, सो भजी घ्यायची. अरे वा, इथून देवीनी, वा अंबे मात की जय. किती मस्त आहे. वा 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 वा, मस्त. पण हा एरिया किती बदलला. मग इथे दुकानं पण किती आली.
मी लग्न करून आले तर किती लग्न करून आले काहीच नव्हतं इकडे, काहीच नाही.
हा ना, चला आपल्याला जायचं आतमध्ये. चला मी आलो जाऊन. वांगणकर ओळखलंस? अरे वा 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 वा, एकदम मस्त मजेत. मी लेटर घ्यायला आलो. तुम्हाला पण दसऱ्याच्या शुभेच्छा.
आलो मी आता आतमध्ये.
काय म्हणताय? अरे मग एकदम कॅमेरा चालूच असतो, कायम चालू असतो माझा कॅमेरा.
व्हिडिओ चालू आहे.
आता विसर्जनाची शूटिंग.
अच्छा, विसर्जनाची सूट. अरे अरे योगिता एकदम मजेत. बहिणीला, माझ्या आत्तेच्या मुलीला. काय बोलताय? हो हो हो.
आता परत हा.
नाही नाही नको, ती बायको तिकडे बाहेर उभी आहे. अहो मग आम्हाला ते, अहो येणार ती पण तिकडे उभी आहे. तिला तिला आम्हाला जायचंय ते शॉपिंगला, सगळं हे सगळं आणायचं उद्या. आता परवा पोरीचा बड्डे आहे ना माझ्या, त्याच्यासाठी शॉपिंग करायला चाललंय. चला असेच बघत राहा. तसं तर मी दिसतोच हो, रोज दिसतो ना तुम्हाला, है की नाही? <laughs> चला चला बाय. लेटर घेतलंय. ही आमची जुनी चाळ. इथे आता बऱ्याचशा आठवणी आहेत, कधीतरी परत यायचं वाटतं इकडे. पूजे बिजेला येईन नक्की कधीतरी वेळ मिळाला तर. चलो आता घ्यायची आहे भजी. देवी बघा मस्त आहे. दादा कांदा बटाटा मिक्स भजी, हा एक प्लेट. गरमागरम वडे निघतात हो. कुठला पाहिजे मसाला? दगड फुल द्या. दगड, माझे जोक्स आवडतात. 5 ग्राम पाहिजे दगड फुल. मावशी केळी कशी? किती? 60 रुपये. पप्पा 50 ला घेऊन जातात तुमच्याकडून.
गाजर
गाजर 20 ला पाव.
20 ला पाव.
बीट, बीट कसं?
बीट पण 20 ला.
पाव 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 घेऊ
पाव घ्या, अर्धा घ्या, रोज तर खातो आपण.
सध्या. पाव पावच घेऊ. पाव पाव द्या ना. काढा का
नीट करतो बरोबर.
काढा. <laughs> गोरे काढा, काळे काढा, कसे पण काढा. हो ऑलमोस्ट सगळा बाजार इकडे उमेश नगर मधूनच घेतला आम्ही. आता फक्त राहिलाय फेविक्विक आणि काय
कोथिंबीर, लिंबू, मिरची.
गणपती झाले, नवरात्री झाली, दसरा पण झाला. आता काय? आ? आता येणार दिवाळी. सो आता मी तुम्हाला घेऊन चाललो आहे दाखवायला स्टेशनची देवी, जी त्या दिवशी दाखवली होती ना, ते गाडी लावूया थांबा.
हे बघ आली देवी.
चला आपण चालत जाऊया. बाईक पार्क इकडे करून आम्ही तिकडे चालत चाललोय, कारण तिकडे बिलकुल जागा नसणार. हे बघा, जय श्रीराम, जय बजरंग बली, जय बजरंग बली. आणि इथे सगळ्या बायका सगळ्या सेम साडी घालून टाळ वाजवत चालल्यात.
अरे वा वा वा, देव.
मस्त गर्दी आहे रे.
हो एकदम <laughs> फुल रोल मध्ये.
ते लोक त्यांच्या भाषेत तुमच्याबद्दल काहीतरी बोलत होते, तुमच्याकडे बघून बघून.
असू दे ना, आपल्याला नाही समजत तोपर्यंत नाही बोलायचं. या इकडे. अरे पुरोहित सर, मजेत मजेत.
काय म्हणताय?
काय बोलताय?
मी मेहनत नाही करत आता, तुम्ही एकदा आलाय ना.
देवीचं पाया. काय बोलतो? त्यांचा फोटो काढायचा का? हा उभे राहा त्याच्यावर.
पुढे ना पुढे. हा बघ, हा बघ. चला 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 पुढे चला. जा ना, उभे राहा ना. त्याच्यावर सगळे सगळे काढतायत त्याच्यावर, तुम्हीच नाही काढत आहे.
थांबला पाहिजे ना, मी थांबली तरी. थांबला पाहिजे, मी थांबत नाही, मी काय.
जाऊ दे, जा. हा जा. इकडे बघा, इकडे इकडे. भव्य मिरवणूक आहे, भव्य देवीची. ती बघा देवी. तो आमच्या देवीचं दर्शन झालेलं आहे आणि मिरवणूक पण शूट करून झालेली आहे. I hope तुम्हाला माझ्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला देवीचे दर्शन झाले असेल आणि ही मिरवणूक पाहता आली असेल. आणि चला आता जाऊया घरी, आपल्याला तर दिवस एंड करायचा. काय बोलले प्रणिता?
ते लोक तुमच्याकडे बघून ना असं त्यांच्या भाषेत काहीतरी बोलत होते, म्हणजे I don't know, मला लँग्वेज समजत नाही, पण सगळे तुमच्याकडे बघून हसत होते, म्हणजे स्माइल करत होते.
हसत होते, स्माइल करत होते. अच्छा,
मॉकरी नव्हती, म्हणजे स्माइल करत होते.
मला एक लाईन ऐकू आली काहीतरी, रोंब नल्ला नल्ला हिरो हिरो म्हणून काहीतरी ऐकायला आलं मला.
नल्ला नल्ला पण बोलले, नल्ला नल्ला पण बोलले ना.
आ रोंब हिरो. अजून एक देवी मित्रांनो, वा सुंदर देवी. व्हिडिओ काढतो. अरे मी ते पण व्हिडिओच काढतात. <laughs> जय अंबे, जय अंबे. मस्त मूर्ती आहे बघा. जय अंबे. <laughs> मजेत एकदम. घेतला घेतला देवीचा फोटो घेतला. हो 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 मित्र आहे. Thank you. अरे इकडची देवी निघाली असेल ना? अच्छा, ती इथेच याच मार्गाला गेली वाटतं.
सगळ्या देवींचे दर्शन झाले आपले. आता घरी जाऊया ना तर भजी गरम ची थंड होईल. ओके मित्रांनो, सो फायनली मी घरी आलोय आणि डोंबिवलीतल्या वेस्टमधल्या ऑलमोस्ट जेवढ्या देवींचे दर्शन घेता येईल तेवढे घेतलेत मी. I hope तुम्हाला पण आवडलं असेल. होय, तुम्ही जाऊन आले समोर सोनं देऊन आले?
हो.
सोनं देऊन आले, काय बोलले मग त्यांना?
हॅपी दसरा. पाया पडली.
पाया पडले. अरे वा वा वा. आणि आमच्या पण ओवी पाया पडल्या, आम्ही पण घरातलं सगळं उरकून घेतलं. आणि अजून एक गुड न्यूज म्हणजे ओवीचा तर तुम्हाला माहितीच आहे, सकाळी मी दाखवलं 1 मिलियन गेला व्हिडिओ. तसाच पप्पा आणि माझा व्हिडिओ इन्स्टाला 1 मिलियन क्रॉस झालाय. सो तिथे पण ग्रोथ मिळते आणि यूट्यूबला पण ग्रोथ मिळते. आणि आता मला असं वाटायला लागलंय की ते यूट्यूबचे पण जे सबस्क्रायबर आहेत ते उद्यापर्यंत 4K होत जाईल, तर डबल सेलिब्रेशन असेल. आजच ॲक्च्युली डबल सेलिब्रेशन आहे, कारण सगळीकडे व्हिडिओ व्हायरल होते. तर असंच सपोर्ट करत राहा आणि असंच.
दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर.
हा वा वा, पप्पांनी मस्त म्हटलं. दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आज डबल सेलिब्रेशन झालंय आणि आमचे 2 व्हिडिओ व्हायरल झाले. सो असंच तुम्ही सपोर्ट करत राहा मला, माझ्या ओवीला, प्रिन्सेसला आणि माझ्या हा
हा पप्पा, तुला माहितीये, तुम्ही जिला सांगितलं ना सबस्क्राईब करायचं, तिने सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट
हा
आहे
केलं.
हा
हा पराक्रम नातीचा आणि आजोबाचा आहे.
हा, अरे वा वा वा, हा पराक्रम नातीचा आणि आजोबाचा आहे. हा, त्याच्यामुळे आज माझं चॅनल ग्रो होत आहे. सो असंच सपोर्ट करत राहा, लाईक करत राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढे तर ओवी बोलेल आमची.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी ओवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.